मित्रांनो, Prada हे चप्पल सव्वा लाख रुपयांत विकत आहे. हे आहे Maharashtra चे फेमस कोल्हापुरी चप्पल. मित्रांनो, प्राडाने कोल्हापुरी चप्पलांना कोणतेही क्रेडिट न देता हे चप्पल लॉन्च केले आहे. कोल्हापुरी चप्पल पूर्णपणे हाताने बनवलं जातं. एक कोल्हापुरी चप्पल दहा ते पंधरा वर्षे चालतं आणि हे एकदम इको फ्रेंडली असतं. Maharashtra तील उष्ण वातावरणासाठी हे चप्पल एकदम परफेक्ट आहे, जे आपल्या शरीरातील उष्णता शोषून घेते आणि आपल्याला गरमीपासून राहत देते. तसेच दिसायलाही खूप सुरेख दिसते. मित्रांनो, हे चप्पल कोल्हापुरातील मागास म्हणवल्या जाणाऱ्या चांभार समाजातील लोक बनवतात. मित्रांनो, याच समाजाने भारताला दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा कातडी म्हणजे लेदर फुटवेअर बनवणारा देश बनवले आहे. मित्रांनो, Prada ही एक इटालियन फॅशन कंपनी आहे, जी कपडे, ॲक्सेसरीज, शूज आणि इतर फॅशन उत्पादने बनवते. Prada ही एक जागतिक स्तरावरची फॅशन कंपनी आहे, जी तिच्या उच्च गुणवत्तेच्या आणि ट्रेंडी उत्पादनासाठी ओळखली जाते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, प्राडाने कोल्हापुरी चपलांना क्रेडिट द्यायला हवं होतं की नाही?